नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे हे आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे, त्याचबरोबर शेतमालाच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला परिणाम याचा पाहायला मिळतोय. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकता जांभळाची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर जांभळासाठी आज कमीत कमी पंधरा रुपये किलो होते, जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आवकही आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आज पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता करवंद म्हणजेच काळी मैना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज करवंदासाठी आज कमीत कमी तीस रुपये किलो होते, जास्तीत जास्त साठ रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी कोकणातून करवंदी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक पण या ठिकाणी आज आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक आहे, त्याचबरोबर दरही आपल्याला आज या ठिकाणी स्थिर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरही आज आपल्याला चांगल्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता वाटाणा आपला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर त्याचबरोबर हा जो वाटाणा आपल्याला पाहायला मिळतोय चांगल्या क्वालिटीमध्ये आहे. त्याचबरोबर हा जो वाटाणा आपल्याला पाहायला मिळतोय तो पुरंदर तालुक्यामधून म्हणजे सासवड या ठिकाणाहून आपल्याला पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात. सत्तर रुपये किलो ते ऐंशी रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी वाटाण्यासाठी आज पाहायला मिळतोय. या ठिकाणी आज पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला हिरवी मिरची पाहायला मिळते. प आज या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते कमीत कमी तीस रुपये किलो होते, जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी मिरची पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आज आपल्याला पाहायला मिळते. तर आज मिरचीचे दर हे आज थोडेफार प्रमाणात या ठिकाणी आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता मिरची जी आहे ते या मिरचीमध्ये थोडासा कचरा असल्यामुळे याचा जो दर आहे आपल्याला कमी पाहायला मिळते. तर कमीत कमी तीस रुपये किलो होते, जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला मिरचीसाठी दर पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता टोमॅटोची बोगी, लहान साईजमध्ये टोमॅटो पाहायला मिळतो. तर आज कमीत कमी बुगीसाठी आपल्याला पाच रुपये किलो ते जास्तीत जास्त सात रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या टोमॅटोसाठी आज कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त सोळा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर टोमॅटोचे दर हे आपल्याला आज चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळतात. तर पावसामुळे थोडंसं वातावरण टोमॅटोसाठी आपल्याला या ठिकाणी दरही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर पाहू शकता क्वालिटी, त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे वाढ या ठिकाणी आपल्याला टोमॅटोमध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता काकडी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज काकडीसाठी कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त बावीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला काकडीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर त्याचबरोबर आपण इथे भेंडी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला भेंडी पाहायला मिळते. तर भेंडीचे दर आज आपल्याला कमीत कमी तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर भेंडी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला भेंडी पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता बीट आपण चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला या ठिकाणी आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. कमीत कमी बारा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बीटासाठी दर पाहायला मिळालेले आहेत. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बीट पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला या ठिकाणी वाढ पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहू शकता दोडका चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर आज दोडक्यासाठी कमीत कमी कमी क्वालिटीमध्ये तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दोडका पाहायला मिळते. तर दोडक्याचे दर हे आपल्याला चांगल्या प्रकारे वाढलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता लिंबांची आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर आज लिंबांच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला घट पाहायला मिळालेली आहे. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लिंबू पाहायला मिळते. परंतु या ठिकाणी आज दर लिंबासाठी आज पूर्ण उतरलेले पाहायला मिळतात. कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लिंबू पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आज या ठिकाणी आपल्याला पा कमी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. त्याचबरोबर दर आज कमी आज पाहायला मिळालेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लिंबू पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आज आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता तोतापुरी आंबा आपल्याला पाहायला मिळतोय. तर तोतापुरी आंब्यासाठी चांगल्या क्वालिटीमध्ये आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमीत कमी दर या ठिकाणी आपल्याला साठ रुपये किलो ते सत्तर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर तोतापुरी आंब्यासाठी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर बदाम आंबा या ठिकाणी आपण पाहू शकता, क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज तो बदाम आंब्यासाठी कमीत कमी साठ रुपये किलो ते जास्तीत जास्त ऐंशी रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला आंबा पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, चिक्कू आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज चिक्कूसाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर चिकूची क्वालिटी पाहू शकता, चिक्कू चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, परंतु आज दर या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, संत्री जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये, मिडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी आज लहान संत्रीसाठी या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान संत्री या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त ऐंशी या ठिकाणी आपल्याला जे चीर पडलेली या ठिकाणी आपल्याला डाळिंबासाठी पाहायला मिळते. तर आज डाळिंबासाठी खराब क्वालिटी, लो क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चांगल्या डाळिंबासाठी आपल्याला शंभर रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला डाळिंब पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला या ठिकाणी आपल्याला कमी या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी खरबूज पाहायला मिळते. तर आज खरबुजासाठी कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त वीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला खरबूज पाहायला मिळते, परंतु आज दर या ठिकाणी आपल्याला दोन चार रुपयाचा फरक या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, पपई आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज पपईसाठी कमीत कमी आठ रुपये किलो लहान पपईसाठी या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दरही आपल्याला आज या ठिकाणी चांगले पाहायला मिळालेले आहेत. कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पपईसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला चांगली आहे आज पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, कलिंगड जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आज आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. कमीत कमी आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त एक दहा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कलिंगडासाठी दर पाहायला मिळालेला आहे. आणि जर कलिंगडमध्ये चांगल्याच क्वालिटीमध्ये एक नंबर क्वालिटी असेल तर जास्तीत जास्त बारा रुपये या ठिकाणी आपल्याला दर कलिंगडासाठी पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दरही आज आपल्याला या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता स्वीटकॉर्न मक्याचे कणीस आपल्याला पाहायला मिळते. तर आज स्वीटकॉर्नसाठी कमीत कमी पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त सत्तावीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर आवकही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला दोन रुपयाची तेजी या ठिकाणी आज पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता वांगा, चमेली वांगे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या वांग्यासाठी कमीत कमी आज आठ रुपये ते जास्तीत जास्त दहा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर वांग्याची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कोबी, कोबीसाठी आज कमीत कमी सहा रुपये ते जास्तीत जास्त दहा रुपये या ठिकाणी आपल्याला कोबीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर कोबीचे दर हे आपल्याला कमी या ठिकाणी आज पाहायला मिळालेले आहेत. दोन दिवसापासून कोबीमध्ये या ठिकाणी मार्केट आपल्याला उतरलेलं पाहायला मिळते. तर पाहू शकता चमेली वांग्याची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता रेग्युलर वांग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर आज वांग्यासाठी कमीत कमी बारा रुपये किलो ते जास्तीत जास्त अठरा रुपये किलो या ठिकाणी आपल्याला वांग्यासाठी दर पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता दुधी भोपळा जरा कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर आज दुधी भोपळ्यासाठी कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी आपण पाहू शकता, थोडासा निबार या ठिकाणी आपल्याला भोपळा पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता पुणेरी गवार आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी कमी क्वालिटीमध्ये गवार असल्यामुळे कमीत कमी गवारीसाठी आज पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त पस्तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला गवारीसाठी दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गवार पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चवळीची आवक आपल्याला पाहायला मिळते. तर आज चवळीसाठी कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चवळीसाठी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा पाहायला मिळते. तर भोपळ्यासाठी आज जास्तीत जास्त पस्तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता तोंडल्याची क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडलं पाहायला मिळते. तर आज तोंडल्यासाठी कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान तोंडलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता कारले आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर कारल्यासाठी आज कमीत कमी तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कारला आपल्याला पाहायला मिळते. तर कारल्यासाठी आज पण दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्याचबरोबर प परवळ या ठिकाणी आपण पाहू शकता कमीत कमी तीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो या ठिकाणी आपल्याला परवळसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते परवळ.
या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला पालक पाहायला मिळते. तर आज पालकसाठी कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पालक आहे. त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता शापूची आवक आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शापूच्या दरामध्ये आज आपल्याला या ठिकाणी आठ रुपये ते जास्तीत जास्त बारा रुपये या ठिकाणी आपल्याला शापूसाठी दर पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता विलायती कोथिंबीर पाहायला मिळते आपल्याला. तर विलायती कोथिंबीरीसाठी आज कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त दहा रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर त्याचबरोबर गावरान कोथिंबीरीसाठी आपल्याला आज कमीत कमी अठरा रुपये ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये या ठिकाणी आपल्याला गावरान कोथिंबीरीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर कोथिंबीरीचे दर हे काल थोडेसे आपल्याला कमी पाहायला मिळाले होते, परंतु आज परत या ठिकाणी आपल्याला दरामध्ये या ठिकाणी आज वाढ पाहायला मिळालेली आहे. तर पाहू शकता क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता मेथी आपल्याला एक नंबर क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज मेथीसाठी कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त सोळा रुपये या ठिकाणी आपल्याला दर मेथीसाठी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता आज बावीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज बटाट्यासाठी कमीत कमी आज वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चोवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर क्वालिटी पाहू शकता बटाट्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय. त्याचबरोबर दर जे आहे ते वीस रुपये ते जास्तीत जास्त चोवीस रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे.